नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. बदलापूर येथील एका शाळेतील दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेचे पडसाद देशभर उमटले. महाविकास आघाडीने काल राज्यात बंद पुकारला होता. यानंतर याबाबत जिल्ह्यातील सर्व तालुक्यात बंदचं आवाहन आणि निवेदनही देण्यात आलं. मात्र ऐनवेळी न्यायालयानं बंद बेकायदा असल्याचं सांगितल्यानंतर महाविकास आघाडीनं सायंकाळी बंद न करता निषेध व्यक्त करण्याचं आवाहन केलं. याला पालघर जिल्ह्यातील मवियाकडून जोरदार प्रतिसाद देत सर्व तालुक्यात भर पावसात हे आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आमदार सुनील भुसारा यांच्या नेतृत्वाखाली सर्व मविआ पदाधिकारी यावेळी सामील झाले होते. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मवियानं बंद मागे घेत काळ्या फिती लावून भर पावसात हे आंदोलन केलंय. मोखाडा तालुका बसस्थानकावर तिन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी लाडक्या बहिणीला पैसे नको, संरक्षण हवं, महायुती सरकार मुर्दाबाद, निष्क्रिय सरकारचं करायचं काय, खाली डोके वरती पाय अशा घोषणा देऊन सरकारचा निषेध करण्यात आला. याबाबतचं निवेदनही मोखाडा पोलीस ठाण्यात देण्यात आलं. याप्रमाणे जव्हार, विक्रमगड, वाडा या तालुक्यातही आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार भुसारा यांनी सरकारचा निषेध करीत हे सरकार फक्त फसव्या योजना आणत आहे, मात्र आई बहिणींचं संरक्षण करण्यास सरकार अपयशी ठरत आहे. यामुळे आता या निर्दयी सरकारला आता जनता सत्तेपासून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष जमशीद शेख यांनी महाविकास आघाडी एकत्रितपणे एक दिलानं लढत असून हम सब एक है अशी जोरदार घोषणा दिली.
हा बघता काय? हा बुलंद आवाज कोणाचा? हा बुलंद आवाज कोणाचा? हम सब एक, हम सब एक, हम सब एक. कोण म्हणतं पाडणार नाही.
यावेळी राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष मनोहर कोठेकर, काँग्रेस राष्ट्रवादी सेलचे जिल्हाध्यक्ष अशोक पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख दिलीप मोहनकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. बदलापूर येथील घटनेचे वार्तांकन करणाऱ्या दैनिक सकाळच्या महिला पत्रकार मोहिनी जाधव यांच्याशी अश्लील आणि अपमानास्पद शब्द वापरल्याबद्दल तेथील माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्याला अद्यापही अटक न करण्यात आल्यानं त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी मोखाडा तालुका पत्रकार संघाकडून करण्यात आली. यावेळी सर्व पत्रकारांनी काळ्या फिती लावून मोखाडा पोलिसांना निवेदन दिलं.
माझी आपल्याला विनंती आहे, फक्त हे आंदोलन नाही, तर या आंदोलनाच्या माध्यमातून आपलं लक्ष हे गावपाड्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, वाडी वस्तीमध्ये, शहरातल्या प्रत्येक भागामध्ये असलं पाहिजे असं आवाहन या निमित्ताने करतो आणि महाविकास आघाडी म्हणून.